आज चाललंय सारवायचं आणि चुलीला पोत्यारा दिला काल एक जणां.
अरे चुलीला पोत्याला दिलाय, पण आता हो का, आता चूल सारून काढली का नाही, आता संध्याकाळी व्हिडिओ करताना दाखवायचं ती चूल लगेच कशी होती या. ते कसं सिमेंटची चूल असल्यामुळं तसं होतं या. आणि कसं त्यांना वाटतं की
आणि त्याला सिमेंटाने का राखीने पोतारा दिला.
आणि चुलीतला राखणी दिलाय, पण आता संध्याकाळचा स्वयंपाक केला का नाही यांना, मग उद्या सकाळपर्यंत बघ कसं होतंय ती लगेच.
आता किती केलं तरी हो का ती काळ होणार. ही पत्रा मग मी सारखी दोन काढते तरी काळाच होतो आता काय.
आता धुर आहे रे दाद्या, धुराचं म्हणलं की ते सगळं तसंच होतं, किती काही केलं तर.
पण आता ही घर ना, ही फक्त आता स्वयंपाकाचं घर ती मेन आहे, पण इथे ही चुलीसाठी केलं या. आणि मम्मीला त्यांना चुलीवरचा स्वयंपाक सगळ्यांना आवडतो आणि कराय त्यांना आवडतं.
अरे पण चुलीवरच आणि काय गॅसवर तरी स्वयंपाक करावाच लागतो कशावर, पण ते कसं पटापटा उरकतं पण आणि सोपं पण वाटतं. गारट्याचं ह्याचं परत मग शेकायला.
आणि कुठं तिकडं निम सामान ठेवायचं, इकडं निम आणायचं, त्यापेक्षा मग मम्मीने त्यांनी सामान इकडं ठेवलं. पावसाळ्यात त्या सगळं तिकडं नेतात की मम्मीने ती का नाही, ही टिपकाय लागले.
नाही आता ही गळत नाही, ह्याला नीट केलंय सगळं म्हणून चाललंय. तर छान असं शेण आणि सारवून काढतो बरं काही. आणि मी सारखं सारवून काढते, एक 8 दिवसाला तर सारून असतं, पण एवढंच की कधी व्हिडिओ काढलेला नाही. आणि तुम्ही कसं म्हणता भलतीच कामाची, त्याच्यामुळे सारं दाखवीत बसते, त्याच्यामुळे मी व्हिडिओ काढत नाही, नाहीतर घर हे 8 दिवसाला.
आणि मम्मीने आता हो आता कसं काढला, एक हात भरलेला नव्हता, पण कसं हे काम करत असताना कसं काढायचं.
आता ते हात भरलेलाच असतो, हात दादे भरतोच की र. आणि पहिले सगळे घर सारवणाचीच होती. मला तुला सांगू का, मला सारवा येत नव्हतं, म्हणजे असं खालचं वाटा ही त्यावेळेस आपल्या आजीची आणि त्यांची पण छपराचीच घर होती सगळी. आणि मग मला सारवाय नाही ना आलं, मी ती एका घामेल्यात सगळं कालवायची शेण आणि असं वाटायची, केरसुनीने सारवून घ्यायची, केरसुनीने पण जमत नव्हतं, म्हणून वाटा सारवून झाल्यावर परत झाडून काढायची सगळा.
आणि केरसुनीने
का तर ती मग झाडून काढल्यावर असं केल्यावर दिसायचा, सगळा सारवायचा आणि परत झाडून काढायचा. सारवा येत नव्हतं, त्यापासून मी सारवायला शिकली माहिती आहे का. कधी सारवायला शिकली या, मी तिसरीत असताना. मी तिसरीत असताना घर सारवायची, चुलीला पोत्याला द्यायची, शनिवार रविवारचं कामच. मला लय आवडायचं सारवायला. आणि मला ते पोत्याला देताना तसली ह्याची माती होती, नाही नाही ती वेगळी तसली पांढरी माती असायची, त्या मातीचा असला भारी वास यायचा ना सारवताना, मला ते वास लय आवडायचा.
चिनी माते
<laughs> म्हणून मी आवर्जून घर आईने आई नको म्हणली ना, आई रानात गेल्यावर आम्ही कारभार करायचो शनिवार रविवारचं सारवायचा. आणि सारवायचं काय डोंबलाचं येत पण नव्हतं, मग तसा करायचं सगळं हे करून वाटायचं, परत झाडून काढायचं, असलं कुटाणं करायचं.
असून द्या बाय सगळ्यांना.
तर चाललंय असं. तुम्हाला काय असतं वाटतं बरं का, पण काय तसं नसतं. आणि आजी पण घरी आली या, आजीचं काय चाललंय चुका नीट करायचं, चुका लावायचा दाखवू बघ आजीला कसला चुका आहे तो.
चल दाखवतो.